नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कटलेट. तुम्ही हे कटलेट पाहू शकता, पण हे कटलेट पोह्याचे किंवा बटाट्याचे असे कोणत्याच पदार्थाचे नसून ही एक वेगळीच डिश आहे, ज्यापासून मी तुम्हाला हे कटलेट बनवून दाखवणार आहे. तर हे कटलेट मी फणसापासून बनवलेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख ही रेसिपी दिसत आहे. चवीला तर अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. एकदम कुरकुरीत असे हे कटलेट बनले जातात. व्हिडिओ संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा, म्हणजे तुम्हाला सविस्तर रेसिपी समजून जाईल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा फणस घेतलेला आहे आणि फणस आपल्याला मधोमध चिरून घ्यायचा आहे. मधोमध फणस चिरल्यानंतर इथे आपण छोटे छोटे ह्या फणसाचे काप करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता मी मधोमध दोन भाग करून घेतलेले आहेत. आता आपण याचे छोटे छोटे काप करूया, जेणेकरून वरील जो काटेरी भाग आहे तो आपल्याला काढण्यासाठी खूप सोपे पडेल. तुमच्याकडे जर आडाळी असेल तर तुम्हाला हे खूपच सोपं पडेल. मधोमध चिरल्यानंतर एका बाजूनं अगदी व्यवस्थित काढता येते, चाकूनही आपल्याला काढता येते. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल या पद्धतीने आपल्याला हा वरील जो काटेरी भाग आहे तो संपूर्ण काढून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त हा भाग काढायचा आहे, नाहीतर जी आपण भाजी बनवतो किंवा कोणताही पदार्थ बनवतो तो कडवट होण्याची शक्यता असते. तर या पद्धतीने संपूर्ण कापाचे मी हे वरील भाग काढून घेतलेले आहेत. तर आता आपण याच पद्धतीने जो मधील मावाचा भाग असतो, ही जी माव असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी ह्या फणसाच्या कापाचे मधोमध दोन भाग करून त्यातील ही अशी माव बाजूला काढणार आहे. तुम्हीही याच पद्धतीने संपूर्ण हे जे फणसाचे काप आहेत त्यातील माव बाजूला काढून घ्या. आता आपण हे सर्व काप एका बाउलमध्ये काढून स्वच्छ दोन ते तीन वेळा आपण हे धुवून घेणार आहोत. स्वच्छ दोन ते तीन वेळा धुतल्यानंतर इथे मी एक कुकरचा डबा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व काप घालून घेतले. संपूर्ण काप घातल्यानंतर आपण इथे दोन ग्लास पाणी घातलेलं आहे.
पाणी हे ह्या फणसाच्या कापाच्या वरती असावं इथपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. अगदी चिमूटभर एवढी इथं हळद घातलेली आहे. आता संपूर्ण हळद ही थोडीशी पाण्यामध्ये मिक्स करून घेऊन इथे एक मी कुकरचा डबा घेतलेला आहे. तर कुकरमध्ये डबा ठेवून कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. कुकर गार झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता हे फणसाचे काप आपल्याला जसे हवेत तसे परफेक्ट असे शिजले गेलेले आहेत. आता याच्यातील पाणी बाजूला काढून घेऊया. संपूर्ण पाणी बाजूला काढल्यानंतर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेट किंवा ताट तुम्ही काही घेऊ शकता. तर आता या ताटामध्ये असे हे फणसाचे काप हातानेच असे मॅश करून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने संपूर्ण फणसाचे काप मी इथे हाताने मॅश करून घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. त्याचबरोबर बारीक कट केलेला एक मोठा कांदा, कोथिंबीर, त्याचबरोबर आता याच्यामध्ये घालायचं आहे एक अर्धी वाटी पोहे मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेत, ते याच्यामध्ये घालायचे आहेत. आपल्याला बाइंडिंग येण्यासाठी म्हणून इथे मी पोहे वापरलेले आहेत. त्याचबरोबर घालायचं आहे एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा बेसन पीठ, एक दोन चमचे तांदळाचे पीठ, एक छोटा चमचा धनेपूड, एक अर्धा चमचा गरम मसाला, अगदी पाव चमचा जिरेपूड. त्याचबरोबर इथे मी चिमूटभर ओवा घेतलेला आहे, तो हातावर असा चोळून नंतर तो याच्यामध्ये घालायचा आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट आणि एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतली. आता हे संपूर्ण पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला हे पिठाचा असा घट्टसर आपण गोळा बनवतो त्या पद्धतीने आपल्याला हे सर्व विश व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, या सर्व मिश्रणाचा मी इथे एक गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण कटलेट बनवायला घेऊया. आता याच्यातील थोडंसं मिश्रण घेऊन एका हाताने थोडंसं व्यवस्थित गोलाकार करत आपल्याला हे कटलेट बनवायचे आहे.
वरच्या बाजूनं थोडंसं प्रेस करत आपण हे दुसऱ्या तळहातावर छान असे कटलेट बनवून घेणार आहोत. बघा, याच पद्धतीने आपल्याला बाकीचे सर्व कटलेट बनवायचे आहेत. तर इथे अजून एक कटलेट आपण बनवून पाहूया. थोडासा घट्टसर गोळा हा असा हातावरती मळून घ्यायचा. त्याच्यानंतर दुसऱ्या हाताच्या तळहातावरती ठेवून आपल्याला छान असा याला आकार द्यायचा आहे. बघा, या पद्धतीनेच आपल्याला संपूर्ण कटलेट हे बनवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण कटलेट मी इथे बनवून घेतलेले आहे. आता आपण हे कटलेट फ्राय करून घेऊया. तुम्हाला जर हे कटलेट तळायचे असतील तर तुम्ही तळूही शकता. तर एका पॅनवरती तेल घातले, तेल छान गरम झालं की आता आपण याच्यामध्ये कटलेट फ्राय करण्यासाठी घालायचे आहेत. संपूर्ण कटलेट हे व्यवस्थित असे ह्या तेलामध्ये सोडायचे आहेत आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला हे खरपूस असे कटलेट भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मध्यम आणि मंद असं ठेवत आपल्याला हे कटलेट भाजायचे आहेत. तर तुम्ही ते पाहू शकता, एका बाजूने खरपूस असे हे कटलेट भाजले गेलेले आहेत. तर आता आपण हे कटलेट पलटी करून घेऊया. वाव, काय सुरेख कलर ह्या कटलेटला आलेला आहे. जितके हे कटलेट दिसायला सुंदर दिसतात ना, तितकेच चवीला अप्रतिम लागतात. बघा, या पद्धतीने संपूर्ण कटलेट आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आता हे दोन्ही बाजूने छान फ्राय झालेले कटलेट एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि बाकीचेही कटलेट आपल्याला याच पद्धतीने बनवायचे आहेत. ते तुम्ही ते पाहू शकता, काय सुरेख हे कटलेट बनले गेलेले आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की रेसिपी कशी झाली आहे. धन्यवाद.